माझ्या मतदारसंघातील आमच्या पोलीस पाटील बांधवांचा फोन आला की आमचा मोर्चा नागपूर येथे आलेला आहे. त्यावेळेला मी त्यांना कबूल केलं की तुमच्या मोर्चाच्या ठिकाणी भेट देण्यासाठी नक्की येईल. आणि मला सांगायला आनंद होईल, जेव्हा राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब होते तेव्हाच आपला मानधनाचा निर्णय हा जवळपास 15,000 रुपयाचा घेण्यात आलेला होता. त्यांचं मी देखील मनापासून अभिनंदन करतो शिंदे साहेबांचं. आणि त्यांच्या काळात इतका चांगला निर्णय हा कधी झालेला नव्हता, इतका चांगला निर्णय आपण त्यांच्या काळात घेण्यात आला. परंतु आता आपली मागणी आहे की ते 15,000 वरून 25,000 आपल्याला मानधन करून पाहिजे. त्यासाठी शासन स्तरावर जो आवश्यक पाठपुरावा असेल तो करण्याचा मी माझ्या शासनाच्या वतीने नक्कीच प्रयत्न करेल आणि आपल्या या लढ्यास यश मिळो अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. मला एक सांगायला आनंद होईल की जेव्हा करोना काळ चालू होता तेव्हा आपले एक पोलीस पाटील बंधू होते पिंपरखेड, मला वाटतं आमच्या भडगाव तालुक्यातले, त्यांचा दुर्दैवी मृत्यू करोनाचं काम करत असताना तो झाला होता. त्यावेळेला माझे वडील आमदार असताना आपण त्यांना 50 लाख रुपयाची शासनाकडनं मदत देखील आपण मिळवून दिली होती. अशा प्रकारे आपण जे आज पोलीस पाटलांचा जो मोर्चा आहे, पोलीस पाटील संघटनेचा जो मोर्चा आहे, त्या संघटनेला मी माझ्या वतीने, माझ्या मतदारसंघाच्या वतीने आणि एक शासनाचा प्रतिनिधी म्हणून मी तुम्हाला पाठिंबा देतो. आणि आपल्या या सगळ्या मागण्या ज्या आहेत, मला वाटतं जवळपास आपल्या 10 मागण्या आहेत. त्याच्यात प्रमुख मागणी जी आहे आपली ती मानधन 25,000 रुपये करण्यात यावे, निवृत्ती वय 60 वरून 65 वर्ष करण्यात यावे, पोलीस पाटील नूतनीकरण अट रद्द करण्यात यावी, महाराष्ट्र ग्राम पोलीस पाटील अधिनियम 1967 दुरुस्ती करण्यात यावी, दर महिन्याच्या 10 तारखेच्या आत मानधन खात्यावर जमा व्हायला पाहिजे, पोलीस पाटील यांच्या प्रवास भत्त्यात वाढ करावी, आरोग्य विमा लागू करण्यात यावा, प्रवास भत्ता 20 रुपये किलोमीटर प्रमाणे देण्यात यावा, पोलीस पाटील रिक्त पदे त्वरित भरण्यात यावी आणि राज्यपाल पुरस्कार 25.